मॉर्निंग अर्पिता, काय म्हणते मग?
अहो तुम्ही एवढं सगळं केलं काल, त्या पोरीला गणपती नेता येत नव्हता, नेऊन दिला सगळा बसवला.
काय ग? हां हां हां. अगं मदत करणं हे माझं काम आहे ग. मी प्रत्येकाची मदत करत असतो.
हा ऐका की मग,
हां, जेवढी माझ्याने शक्य आहे का तेवढी मदत करतो. बोल आता तू.
अहो ऐका की, मग तुम्ही एवढं सगळं केलं, तुम्हाला असं नाही वाटत की तुमच्याकडून काय चुकलं काय राहिलं, असं नाही का वाटत तुम्हाला काय?
हां. असं मला तर नाही बघ वाटत, कारण की मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स आहे का जरा, म्हणून म्हणतोय मला तर काय.
अहो ऐका की, तुमच्या चपल्या काल तिथंच तर ती चपल्या तिथल्या काळ्या ते ते पोरीच्या घरी ठेवून आला होता.
हां. काय ग? हां हां हां.
मग ती म्हणली ही घाण आमच्या घरात नको म्हणून तिनं मदत म्हणून तुमची तुम्हाला आणून परत दिली हो.
जाऊ दे.
मग विचार करा, दुसऱ्याच्या मदतीच्या पायात तुमची खेटर सुद्धा तुम्हाला सांभाळून येते.
हां हां. आता ना अगर राहिले असते ना ग चुकून.
आणि ती पण काल नको नको म्हणत राहू दे द्या, राहू दे द्या, राहू दे द्या, का तिथं काय पिक्चर शूटिंग बिटिंग काढायची ती होय, राहू दे द्या, राहू दे द्या.
हां.
ह्याला मदत म्हणत नाही ती हो. त्यांनी म्हणलं तर काम करावं, नाही म्हणलं तरी राहू दे द्या, राहू दे द्या.
ती मला घाण सवय आहे का जरा मदत करण्याची, काय करते आता?
काय हाय अहो, लय घाण सवय तुम्हाला तसली.